नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार, तर सगळ्याला मायबापाला नमस्कार बरं का. तर बघा, आज होता बाजार, बाजार होता आणि लय पाऊस आलाय. बाजारात जाणं झालं नाही म्हणून म्हणलं घरी शेव करावे, आपलं घरी शेव करायला लागले त्याच्यामुळं बरं का मी, कारण म्हणलं लेकरू म्हणेल संध्याकाळी आज शेव बी आणली नाही का बाजारातून, त्याच्यामुळं म्हणलं घरीच करावी शेव, त्याच्यामुळं घरी करायला लागले बघा शेव. तर आता हा आखाडाचा महिना म्हणते, लखाबाईचं गाणं म्हणते बरं का मी, काय चुकलं तर माफ करी जा. तर मी म्हणते लखाबाईचं गाणं, काय चुकलं तरी मला माफ करी जा. का शेव अशी केली बघा, कशी झाली मला कमेंट करून सांगा. आपली घरी शेव केली, ती बाजारातली लय राहते मऊ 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 मऊ, पण ती आता नाही की. तर मी घरीच केली बरं का शेव. तर गाणं म्हणते मी लखाबाईचं, आखाडाचा महिना आहे, आज बाजार होता, बाजारला जाणं झालं नाही, त्याच्यामुळं घरी शेव केली मी. बघा कसली शेव आहे. तर माझ्या भावा बहिणीला सगळ्याला सांगते, गाण्यातलं काय चुकलं तरी मला माफ करी जा बरं का. तर मी गाणं म्हणते ऐका. तर बघा लखाबाईचं गाणं म्हणते आता. तर कसं आहे, नावं ठेवणार तर लय असतेत व आपल्याला आधी मायाशक्ती अंबाबाई पांडुरंग तुमची सगळ्याची तुमची साथ आहे मला, त्याच्यामुळं काय मी टेन्शन घेत नाही, कोणी किती बी नाव ठेवले. तर म्हणते मी लखाबाईचं गाणं बघा, काय चुकलं तर माफ करा. कुण्या वैऱ्यान कसा घात लाग गाला, बाळ तुझा ग लखा वनवाशी झाला, बाळ तुझा ग लखा वनवाशी झाला. लखाबाई भेट दे मला माझी शपथ ग तुला, लखाबाई भेट दे मला माझी शपथ ग तुला. जीव लागला ये माझा जुरणीला, जीव लागला ये माझा जुरणीला, जीव लागला ये माझा जुरणीला, जीव लागला ये माझा जुरणीला. सोडून का ग गेली वनाला, सोडून का ग गेली वनाला, तळमळ जीवाची या सांगू कुणाला, तळमळ जीवाची या सांगू कुणाला. स्वार्थ नडलं या मला, स्वार्थ नरलया मला जागा मिळो चरणाला. जीव लागला ही माझा जुरणीला, जीव लागला ही माझा जुरणीला. लखाबाई भेट दे मला माझी शपथ ग तुला. लखाबाई भेट दे मला माझी शपथ ग तुला. जीव लागला ही माझा जुरणीला, जीव लागला ही माझ्या जुरणीला. चुकी बाळाची माफ करावी, चुकी बाळाची माफ करावी. सुखाच्या मदनान झोळी भरावी, सुखाच्या मदनान झोळी भरावी. सावरून घे मला काय सांगू ग तुला, सावरून घे मला काय सांगू मी तुला. जीव लागला ही, जीव लागला ही माझा जुरणीला, जीव लागला ही माझा जुरणीला. जीव लागला ही माझा जुरणीला, जीव लागला ही माझा जुरणीला. लखाबाई भेट दे मला माझी शपथ ग तुला. लखाबाई भेट दे मला माझी शपथ ग तुला. जीव लागला ही माझा जुरणीला, जीव लागला ही माझा जुरणीला. भक्ती भावाने आले शरण, भक्ती भावाने आले शरण. नाव तुझं घेता घेता यावे मरण, नाव तुझं घेता घेता यावे मरण. रूप दाव सोनूला, रूप दाव सोनूला गुरु चंदन मला. रूप दाव सोनूला गुरु चंदन मला. जीव लागला ही माझा जुरणीला, जीव लागला ही माझा जुरणीला. जीव लागला ही माझा जुरणीला, जीव लागला ही माझा जुरणीला. लखबाई भेट दे मला माझी शपथ ग तुला. लखबाई भेट दे मला माझी शपथ ग तुला. जीव लागला ही माझा जुरणीला, जीव लागला ही माझा जुरणीला. जीव लागला ही माझा जुरणीला. मर्याई लक्ष्मीचं चांगले. इथं झांज होती, वाजविली असती तर बरं झालं असतं. जीव लागला ही माझा जुरणीला, जीव लागला ही माझा जुरणीला, जीव लागला ही.
माझा दुरणीला, जीवा लागला आई माझ्या दुरणीला. लखाबाई भेट दे मला माझी शपथ ग तुला, लखाबाई भेट दे मला माझी शपथ ग तुला. जीवा लागला आई माझा दुरणीला, जीवा लागला आई माझ्या दुरणीला. मरे लक्ष्मीचं चांगले, मरे लक्ष्मीचं चांगले. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, टेंब्याचं उदे उदे, येडोसरीचा उदे उदे. बघा आपलं काम करीत करीत हरिनाम असते. बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया. बघा कशी झाली शेव, शेव कशी झाली बघा, एकदम कुरकुरीत आणि छान झाली ती. एकत्रीची असते मऊ, लय मऊ मऊ असते एकत्रीची शेव. तर बघा ही कशी झाली शेव, हो का अशी झाली शेव बघा, हो का बघितली का शेव कशी आहे. आता भजे करते, मिरची भजे करणार आहे थोडे. म्हणजे बाजाराची माणसाला वाटून ही बाजारात गेली नाही काय, हो काय अशी शेव आहे. बघितली का आता उजेडात दिसली का? थोडं करते आता मिरची भजे. तर बघा गाण्यातलं काय चुकलं तर माफ करा. या शेव खायला छान झाली, कडक कडक झाली शेव. आपल्या घरची. आज लय पाऊस होता, बाजारला जाणं झालं नाही बघा, म्हणून घरी गेलं बघा मी, शेव घरी केली त्याच्यामुळे. चुकलं तर काय माफ करा बघा. अशी शेव झाली, बघितली का आमची शेव कशी ह्याच्यात तळले आता, अशी झाली शेव.